जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. parbhani जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची मुंबई या ठिकाणी बदली झाली असून त्यांच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचं आयोजन आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात करण्यात आलं होतं. तर नवनिर्वाचित जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या सत्कार समारंभाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळेस व्यासपीठावर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, त्याचबरोबर जीवराज डापकर, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणसीकर, तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, सहमहसूल विभाग, त्याचबरोबर तहसील विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या दरम्यान जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की, मी मागील 2 वर्षाच्या कार्यकाळात parbhani जिल्ह्यातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याचे मला समाधान आहे. तसेच काही विकासाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाधिकारी तेही सक्षम असून जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपली जबाबदारी व्यवस्थितरित्या पूर्णपणे पार पाडतील असा विश्वास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी बोलताना व्यक्त केला.
वर्षापासून मी जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत होतो. आता माझी बदली मुंबई येथे झालेली आहे. निश्चितपणे या 2 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल मी समाधानी आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. जिल्ह्यामध्ये काही चांगली कामं मी निश्चितपणे केलेली आहेत. त्यामुळे या 2 वर्षाच्या कामाबद्दल मी खूप खूप समाधानी आहे. आणि बरेचसे प्रश्न जिल्ह्यामधले मार्गी लावलेले आहेत. काही प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहेत. मग सेलूचं भूसंपादन असेल, वेगवेगळे कार्यक्रम असतील, निवडणुका असतील, पदभरती असेल, या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. येणाऱ्या कालावधीत आमचे मित्रच संजय चव्हाण साहेब जिल्हाधिकारी झालेले आहेत. निश्चितपणे ते देखील उर्वरित जे काही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत ते पार पाडतील. अतिशय ताकदीने त्यांची काम करण्याची जी हातोटी आहे त्या माध्यमातून परभणीकरांना न्याय देण्याचं काम ते करतील. एकूणच मला या माझ्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझे सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस SP, जिल्हा परिषद CO आणि सर्वच अधिकाऱ्यांनी चांगली साथ दिली, त्यामुळे एक चांगलं काम करू शकलो. येणाऱ्या कालावधीत देखील जिल्हाधिकारी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्हा प्रगतीपथावर चालेल याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.